देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नव्या मतदारांना जागतिक मतदान दिनानिमित्त देशभरात ऑनलाईन माध्यमातून मार्गदर्शन केले. चोपडा शहरामध्ये नगर परिषदेच्या नाट्यगृहामध्ये नव्या मतदारांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशाचे पंतप्रधान यांनी ऑनलाईन नवमतदारांना मार्गदर्शन केले. यावेळी नाट्यगृहामध्ये नवे मतदार युवक व युवती यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
देश के सबसे युवा मतदाताओं के बीच आना अपने आप में ऊर्जा से भर देने वाला है। मैं आप सभी को राष्ट्रीय मतदाता दिवस की बहुत बहुत बधाई देता हूं। साथियों, अठारह से पच्चीस वर्ष की आयु ऐसी होती है जो किसी का भी जीवन।
विद्यार्थी आहोत. मतदानातलं आम्हाला काही राजकारण जास्त प्रमाणात कळत नाही, पण अशा थोड्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जर गेलो तर राजकारण म्हणजे नेमकं काय आहे आणि मोदी साहेबांनी आता म्हणजे आपल्या पंतप्रधानांनी, मोदींनी अयोध्येला ते एवढं कोणी करू नाही शकणार होतं, ते त्यांनी आज पंतप्रधानांनी करून दाखवलं. हा मोठा आपला सनातन धर्माचा मोठा हा सनातन धर्माचा मोठा योगदान प्राप्त केला त्यांनी.